और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 2 मधील हरिओम दुर्गानगर परिसरात शनिवारी मध्यरात्री नागरिक दहशतीच्या छायेत आले. काही अज्ञात गुंडांनी लाठीकाठ्यांच्या जोरावर परिसरात दहशत माजवली. मिळालेल्या माहितीनुसार रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास झालेल्या या हल्ल्यात गुंडांनी सुमारे 40 ते 50 वाहनांची तोडफोड केली. यावेळी स्थानिक 3 नागरिकांना बेदम मारहाण करण्यात आली. एका व्यक्तीच्या डोक्यावर गंभीर दुखापत झाली आहे. घटनेनंतर घाबरलेल्या नागरिकांनी पोलीस नियंत्रण कक्षाला माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत 4 आरोपींना अटक केली. घटनेची माहिती मिळताच SS फाउंडेशनच्या अध्यक्षा सुचित्रा सुधीर सिंग तातडीने घटनास्थळी पोहोचल्या आणि स्थानिकांना धीर दिला.
कल रात में यहाँ पे कुछ असामाजिक तत्वों द्वारा यहाँ पे गाड़ियों की तोड़फोड़ की गई और काफ़ी दहशत का निर्माण यहाँ पैदा किया गया, तो उससे यहाँ की हमारी माताओं बहनों में काफ़ी डर का माहौल है। तो मेरी पुलिस प्रशासन से यही मांग है कि कृपया आप मेरी माताओं बहनों को सुरक्षा प्रदान कीजिए और ये दहशत का माहौल हटाइए यहाँ से, क्योंकि यहाँ की जो वुमेन है ये वर्किंग है, अपने छोटे छोटे बच्चों को घर पे छोड़ के काम पे जाती हैं। तो मुझे भरोसा है पुलिस प्रशासन ज़रूर हमें मदद करेगी और हमारी माताओं बहनों को सुरक्षा प्रदान करेगी। धन्यवाद।
आदित्य उकारडे, विशाल अडागळे, शाबीर शेख, रोहित पानपाटील यांना अटक करण्यात आली आहे. तसेच असामाजिक घटकांविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी प्रशासनाकडे केली. दरम्यान न्यायालयाने अटक करण्यात आलेल्या चारही आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेनंतर पुन्हा एकदा उल्हासनगर पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. नागरिकांचा सवाल आहे की गुंडांचे असे खुलेआम दहशतवादी कारनामे आणखी किती दिवस सुरू राहणार आहे?
रात्रीचे 12:30 वाजले होते आणि थोडा थोडा झिमझिम पाऊस येत होता. सगळ्यांनी घरं लावून घेतले, ते सगळे आपल्या आपल्या घरामध्ये होते. हे पोरं कुठून आले, काय आले, आम्ही काही त्यांना ओळखत नाही एवढं. त्यांना आले तसं तलवार घेऊन सनी धडाधड गाड्यावर मारवायले, काही दरवाजाला मारवायले, काही शिव्या गाळ्या करू राहिले, काही माधुर चौक बाहेर निघला, काही मराठीमध्ये शिव्या देत्या, काही हिंदीमध्ये शिव्या देते आहे. त्यांना असं केलं ना रात्री की जसं काही आतंकवादी घुसले. आम्ही सगळे घाबरलो, म्हणजे आम्हाला दरवाजा खोलाची हिंमत नव्हती.
एवढे आमच्याकडे माणसं होते भरपूर, पण त्यांच्याजवळ तलवारी होते, काच होते, त्याच्यामुळे आम्ही कोणीच बाहेर नाही निघालो. मग नंतर ते एक पोरगा होता, तो त्याला बिरडा, त्याला पण मारलं, त्याच्यावर पण तलवार निघली, काढली त्यांनी तलवार काढली तर तसंच तो पोरगा मागं पळाला, त्याच्या हातातली तलवार विसरली, तेवढ्यात पोलीस आले. त्यांना असं केलं ना का कधी आम्ही एवढ्या वर्ष 30-35 वर्ष झाले आम्हाला या एरियात राहायला, पण असं कधीच घडलं नाही आमच्या संग. हे पहिल्यांदा घडलं. म्हणजे कसं घडलं, ही कोणाची साजिश आहे, काय आहे, हे कोणी सांगितलं ते त्यांनाच माहिती आहे, ज्यांना हंगामा केला त्यांनाच माहिती आहे.
तुम्ही पोलीस स्टेशनला गेले होते का?
पोलीस स्टेशनला आम्ही ना ऑनलाईनला कंप्लीट केली का बघा बाबा इथं हंगामा चालू आहे. मी त्यांना फोन करून सनी आवाज ऐकवला का बघा तोडफोडचा आवाज तुम्ही स्वतः ऐका.
पोलीस
मी रडले की बाबा एवढा हंगामा चालू आहे का एखाद्याचा मर्डर होईल. मी असं त्यांना सांगितलं की बघा तुम्ही जर लवकर नाही आले ना तर एखादा इथं कोणीतरी खलास होईल. तर पोलीसवाले आम्हाला तसल्ली दिली का तुम्ही घाबरू नका, आम्ही 5 मिनिटात येतो. पण ते पण आले वेळेवर, तर 3 जणांना पकडलं.
कोणाला 3 जणांना पकडलं, अटक केली 3 जण.
हो, बाकी 2 जण फरार आहे, पूर्ण 5 जण आहे. पण त्यांच्या नावाने फक्त एकाच नाव माहिती आहे, तो टकल्या कारण का आमच्या पाड्यात राहत होता, त्यांनी ती जास्त थैस केली.
काय नाव आहे त्याचं?
टकल्या म्हणतात त्याला, पूर्ण नाव काय काय माहिती, फक्त टकल्या बोलतात बचपनपासून त्याला. शाबीर शाबीर.
हमको नहीं मालूम था वो लोग कौन थे, हम नहीं पहचानते थे उन लोग को. वैसा अचानक आए वो लोग, आके गाड़ी बीड़ी बहुत तोड़ रहे थे. मेरा बुलेट को बहुत तोड़ रहे थे. मैं खिड़की से देखा उन लोग को, अब बहुत तोड़ तोड़ के ऐसा ये किया. उसके बाद मेरे जेठ को मारा. वो लोग ने फोन किया तो मैं आई भाग के, तो देखा तो इनको सर फट दिया.
अच्छा, आप उनको पहचानते हैं?
अब मैं उनको नहीं जानती हूँ, कहाँ के रहने वाला किधर का है वो नहीं मालूम है मुझे.
इसकी शिकायत दर्ज की आपने?
ये लोग नवा नवा है ना, इनको नहीं मालूम.
क्या बोल रहे?
ये लोग नवा नवा है, इनको नहीं मालूम.
पुलिस स्टेशन में शिकायत दर्ज की है?
दर्ज किया है, जो हमारा गाड़ी तोड़ दिया, इनको मारा है सर.
हाँ. यहाँ पे कितने लोगों की गाड़ी तोड़ी गई है कम?
गाड़ी कम से कम 50 गाड़ी तोड़ी है, मतलब गिरा दिया था.
भाभी बोला ना, अभी तू नहीं बोल पा रही, तू बोला ना.
अभी जो है मतलब उसमें से.
अरे वो नहीं बोल पा रही, तू बोलो. अरे भाभी बोल.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.